महाराष्ट्रात सापडला जगभरात थैमान घालणाऱ्या जीवघेण्या आजाराचा पहिला रुग्ण, जाणून घ्या लक्षणे. महाराष्ट्रातील नागरिकांचं टेन्शन वाढवणारी बातमी समोर आली असून जगभरात थैमान घालणाऱ्या संसर्गजन्य आजचा पहिला रुग्ण महाराष्ट्रात सापडलाय. राज्याच्या आरोग्य विभागाचं आणि सर्वसामान्यांचंही टेन्शन वाढवणारी एक मोठी बातमी समोर आली आहे. धुळे जिल्ह्यात महाराष्ट्रातील पहिला मंकीपॉक्सचा रुग्ण आढळून आल्याने आरोग्य यंत्रणा हाय अलर्ट मोडवर आली आहे. हा रुग्ण सौदी अरेबियातून धुळ्यात आला. त्वचेसंबंधित त्रास जाणवू लागल्याने त्याला तातडीने धुळे शहरातील एका रुग्णालयात दाखल करण्यात आले. तिथे या रुग्णाच्या 3 रक्त चाचण्या करण्यात आल्या. या चाचण्यांच्या अहवालातून त्याला मंकीपॉक्सची लागण झाल्याचे निष्पन्न झाले. मिळालेल्या माहितीनुसार संबंधित रुग्ण 2 ऑक्टोबर 2025 रोजी सौदी अरेबियातून धुळ्यात आला. मात्र त्यानंतर त्वचेसंबंधित त्रास जाणवू असल्याने त्याला धुळ्यातील भाऊसाहेब हिरे रुग्णालयात दाखल करण्यात आले. पुण्यातील NIA प्रयोगशाळेने या चाचण्यांचा अहवाल दिल्यानंतर त्याला मंकीपॉक्सची लागण झाल्याचे निष्पन्न झाले. या रुग्णाच्या संपर्कात आलेल्या दोघांचाही अहवाल निगेटिव्ह आल्याने आरोग्य यंत्रणेला मोठा दिलासा मिळाला आहे. डॉक्टरांनी दिलेल्या माहितीनुसार मंकीपॉक्स संक्रमित रुग्णाची प्रकृती स्थिर आहे. मंकीपॉक्स साथ जगभरात सुरू आहे. मात्र 2022 मधील सुरुवातीच्या महामारीप्रमाणे सध्या ही साथ थैमान घालत नसून नियंत्रणात असली तरी रुग्णसंख्या चिंतेत टाकणारी आहे. ही साथ सुरू झाली 2022 मध्ये मे महिन्यात सुरू झाली आणि आजपर्यंत 122 देशांमध्ये 1 लाखाहून अधिक प्रकरणे नोंदवली गेली आहेत. विशेषतः आफ्रिकेत डेमोक्रेटिक रिपब्लिकन ऑफ कॉंगोमध्ये मंकीपॉक्सने बाधितांची संख्या वाढत आहे. 2023-2025 दरम्यान 29,000हून अधिक रुग्ण आफ्रिकेत सापडले असून यापैकी 800हून अधिक जणांचा मृत्यू झाला आहे. या विषाणूचा संसर्ग झाल्यानंतर मृत्यूदर सुमारे 3% इतका आहे. ऑगस्ट 2025 मध्ये जगभरात 59 देशांमध्ये 3780 नवीन प्रकरणे समोर आली असून 15 मृत्यू नोंदवले गेले आहेत. भारतात या संसर्गाचा धोका कमी आहे. 2024-2025 दरम्यान 10 क्लॅड IB प्रकरणे नोंदवली गेली आहेत, तर डिसेंबर 2024 ते मार्च 2025 दरम्यान हे रुग्ण आढळून आले असून बहुतेक गल्फ देशांशी प्रवाशांशी संबंधित प्रकरणं होती. ऑक्टोबर 2025 पर्यंत भारतात या संसर्गाची एकूण 30हून अधिक प्रकरणे नोंदवली गेली आहेत. मात्र सुदैवाने या साथीचा भारतात सामुदायिक प्रसार झालेला नाही. सरकार सध्या जगभरामध्ये या आजाराचे रुग्ण वाढत असल्याने परिस्थितीवर विशेष लक्ष ठेवून आहे. आता पाहूयात लक्षणे. त्वचेवर पुरळ, ताप, डोकेदुखी, थकवा जाणवतो. सामान्यतः लक्षणं 2 ते 4 आठवडे टिकतात. यावर प्रतिबंध काय? तर वारंवार हात धुणे, रोगग्रस्त व्यक्तींपासून अंतर ठेवणे, लसीकरण, परदेशी प्रवास करताना सावधगिरी बाळगणे फायद्याचे ठरते. खास करून आफ्रिकेला जाणाऱ्यांनी काळजी घ्यावी.